गट क्रमांक तेरामध्ये हिंदकेसरी जोडी अशी पदरात पडलं परत आज
यश हे माझ्या पदरात सुरुवातीपासून पडलेलं आहे, कारण मी त्या अपयशाच्या नावाने गाडी पळवू राहिलो. साहिल प्रतिष्ठान मान मिळाला मला मान भारत केसरी भरपूर मोठाली झाली, बक्षिशींची झाली, रकमेची झाली, गाड्यांची झाली, पण सेवागिरींच्या गुलाल काही लोकांच्या हयाती गेल्या.
आणि जो हम्म, मी प्रशांत गणावत तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो शेतकरी राजा live युट्यूब चॅनल. आज आपण आलेलो खटावमध्ये नऊ बाराच्या मैदानाला आणि ह्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक तेरामध्ये हिंदकेसरी जोडी अशी पळाली. आपल्यासोबत अ, हरण्याचे मालक आहे, तर अ, त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर अ, नमस्कार दादा. तर आता काय सांगचाल, आपल्याकडं यश अपयश पदरात पडलं, परत आज यश, बऱ्याच दिवसानंतर हिंदकेसरी जोडी एकत्र आली, काय सांगचाल?
अपयश हे माझ्या पदरात सुरुवातीपासून पडलेलं आहे, कारण मी त्या अपयशाच्या नावाने गाडी पळवू राहिलो.
हम्म.
साहिल प्रतिष्ठान म्हणजे मुलाचं नाव, आणि एक शर्यतींचा आपल्याला पहिल्यापासून बघण्याचा छंद होता, मुलालाही होता. मग मी तिथंशी नारण्याची खरेदी केली त्याच्या नावाने गाडी पळवण्यासाठी, आणि चांगल्यापैकी पळवली. पहिला मान मिळाला मला मान भारत केसरी थारचा, मांगडे तात्यांचा सुंदर आणि हार.
सुंदर आणि हरण्याची गाडी स-
आम्ही फक्त मांगडे तात्या आणि मी फक्त एक मालक आणि पोशिंदे, म्हणजे आम्ही त्याची व्यवस्था करणारे.
हम्म.
पण जे ताकद लावून जे दोघे पळाले तो हरणे आणि सुंदर, याने कुठंतरी आमचं नाव, माझ्या मुलाचं नाव चांगल्यापैकी चर्चेला आणून ठेवलं. त्याच्यानंतर लगेच पुसेगावचा हिंदकेसरी मैदानाला, त्या हिंदकेसरी मैदानाला घरणिकीचा राजा, ज्याला चटणी भाकरीच्या नावाने ओळखलं जातं, तो तो आणि हरण्या या दोघांनी तिथेशी एक नंबर माल मिळून की त्या मानाची, म्हणजे मैदान भरपूर मोठाली झाली, बक्षिशींची झाली, रकमेची झाली, गाड्यांची झाली, पण जो म मानाचा गुलाल जो आहे आणि सेवागिरींच्या गुलाल काही लोकांच्या हयाती गेल्या, काही लोक आज पण त्या गुलालासाठी हे करतात, पण त्यांना तो गुलाल भेटला नाही.
हम्म. आणि मानाचा गुलाल लागायला तो हम्म. पण त्यांच्या नशिबात नाही भेटला, त्यांच्या नाही नशिबात लागला नाही.
तो माझ्या मुलाच्या नावाने गुलाल जो भेटला त्याच्यात मला लय मोठा आनंद झाला. म्हणजेच की न भूतो आणि भविष्याचा, म्हणजे जो दुःख हरवला तर माझा, म्हणजे दुःखात जो होतो तो दुःख एक दिवसासाठी मी सावरून थोडीशी एन्जॉय केली, ती फक्त त्या माझ्या मुलाच्या नावासाठी.
आणि तिथूनच आ-
तर त्याच जोडीला आज पलवण्याचा योग आम्ही आणला.
बऱ्याच दिवसानंतर प्रेक्षकांची इच्छा पण होती की ही जोडी एकत्र यावी आणि योगायोगानं आता थोड्या दिवसात पुसेगावचं मैदान येत आहे, तर अं, कसं नियोजन असणार आहे मग आता, दिसणार का ही जोडी परत पळताना आपल्याला?
हो नाही, मग जोडीचा बघा शेवटला दोन मालक आहोत आम्ही. आता मगाशी बोललो जसा दोघांचे मालक दोन, निर्णय ह्याचा अधिकार प्रत्येकाचा प्रत्येकाला आहे. जर दोघांचे मन आमचे जुलून तो निर्णय जर झाला तर अतिउत्तम आहे. शेवटला हार जीत ही ठरलेली आहे, त्याच्यात काही विषय नाही.
एवढी लोकं तिथे शिन नंदी असतील पलायला हिंदकेसरीला, तेच हां, तर जी गाडी येईल बाराशे, ती काय बाराशेच्या बाराशे राहणार ना, त्याच्यात अपयश कोणाचा.
जवळजवळ बाराशे गाडी येणार आहेत आज. हम्म.
आता मागच्या वेळेला माझा लखनच्या जोडीला पैरा होता संभाजीनगरच्या, गाडी तासांनी फॉल्ट झाली, गाडी पळाली भरपूर.
हम्म. हम्म.
किती लोकांना सांगत होती की गाडी दादा चांगली पळाली, गाडी राहायला पाहिजे होती, एक स्वप्न होती लोकांचे.
हम्म.
पण ते कुठंशी हां पण कुठंशी तरी त्याच वर्षी जो पहिला मान हिंदकेसरीचा मिळाला होता ते सेवागिरी महाराजांना ते मान्य नसेल की एक वर्षात दोन मान या जोडीला द्यावा, कारण दुसऱ्याचाही त्या अधिकार होता.
सुंदर अशी गाडी. हा, एकदम लगातार.
आणि मला वाटतं रोमन राजाचा काहीतरी तो त्यांना अधिकार भेटला, हा मान मिळाला, तर त्याच्यात मलाही आनंदच आहे त्या गोष्टीचा.
हा, तिथे मान मिळाला. कारण की पुसेगावचा गुलाल भेटणं इतकं सहजासहजी सोपं नाही.
नाही नाही नाही. आणि बोललो ना तुम्हाला की त्या गुलालाचा आनंद म्हणजे भरपूर मोठा आहे. तर ते बोलतात ना आयुष्यासाठी ठेवलेली एक आपल्याजवळची ती हा जमापुंजी आहे आणि ती मला सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने भेटली ती.
एक जमापुंजी आहे. लोक भरपूर हिंद केसरी होत आहेत. आणखीन काय सांगताल आजच्या मैदानाविषयी, काय सांगताल आज?
ना आजचं मैदान हाही मानाचंच मैदान आहे. सात बारा मैदान, नऊ बारा मैदान, ही दोन मैदानं चांगली आहे. आणि ती आता कुठेशीन तरी येणाऱ्या पुसेगावच्या मैदानाच्या पूर्वीची एक बोलली तरी र रंगीत तालीमच आहे.
हा,
तर ती रंगीत तालीमचं सर्वांनीच प्रत्येकाने प्रत्येकाचा या चालू केलेला आहे. तर मी काल गुजरला पलवला तिथं सात बाराला, संभाजीनगरचा विराट होता, चांगल्यापैकी छान गाडी पळाली, पण तास वलडून गाडी पळत होती आणि निकालात पण अर्ध्या फुटाच्या याच्यात काहीतरी ती मार खाल्ली.
छान गाडी.
पण असू दे, शेवटला त्या गुज्जरचाही कुठेशील तरी एक सुरुवातीचा काल आहे, म्हणजे एक प्रकारे तो आता हां नर्सरीला आहे तो, त्याच्यातून आता त्याला पूर्ण शिक्षण कवर करायचं आहे आणि हरण्यासारखा त्याचा गुरु असल्यामुळे तो करेल एवढा विश्वास त्याच्यावर पण आहे.
हम्म. सुरुवात आहे त्याची आता. हा, पुढे
म्हणजे बोलतात ना ते नाव चालवण्यासाठी, तर ते चालवणार तो.
आजचा योगायोग कसा जुळून आला
आजचा योगायोग आपल्याला तुमच्या यूट्यूबरच्याच मार्फत
जरा?
धनाजी पिसाल त्यांनी मला कॉल केला, दादा असा असा, तर मी एका शब्दात आणि आपल्याला त्या बैलाचा कुठेशी तरी बोललो ना तुम्हाला आता की जो हिंदकेसरीचा मान जो नावाचा मिळून दिला तो हरण्याने एकट्याने नाही दिला, त्याच्यात राजाचा अधिकार होता आणि राजाच्या जोडीला जो पळाला तो त्याचा हरण्याचाही अधिकार होता.
हा.
त्याच्यामुळं आम्ही फक्त एक नामधारे मालक आहोत, पण जे कस लावून तीन फेऱ्यांनी पलाचा, किती ताकदीन किती जोमाने पलाचा तो त्यांनी करून ते सिद्ध केला, तर ते कुठंतरी एकत्र यावं ही मनानेच इच्छा होती. कारण मागच्या वेळेलाही असाच मला एकदा कॉ कॉल आला घरणिकेवरनं. आता घरणिके आणि मुंबई भरपूर डिस्टन्स आहे, दोन दिवस तर बैल यायलाच पाहिजे.
हम्म. ते यायला झालं.
तर त्यांच्या गावच्या मैदानाला एकदा गाडीची राजाची हार झाली होती. त्यांची इच्छा होती की हे दोघं जर एकत्र आले तर एक नंबर करणार.
करणार.
आणि मी ती तशी घेऊन गेलो, दोन दिवस साताऱ्यात राहिलो आणि मैदानाला घेऊन गेलो, एकच नंबर झाला. म्हणजे जे विश्वास होता त्यांचा तो सिद्ध झाला.
हा,
त्याच्यानंतर असं करून माझा तो तीन चार दिवसाचा प्रवास गेला, पण एकत्र गाडी आल्याच्या नंतर चांगलीच.
चांगलं साध्य काय ना काहीतरी लागतं.
हां, पण आता कसं आहे, नवीन नवीन पण जोसाची लोकांची बैलं आहेत, त्याच्यामुळे ती चढावर तर राहणारच आहे.
हम्म.
आणि ह्या बैलगाडी क्षेत्र आहे, याच्यात कधी काही घडू शकते, तर त्याला ते मान्य करावं लागेल.
कधी काही घडू शकतं. आता त्या दिवशी वडकीचं मैदान झालं, त्यावेळेस काय घडलं?
वडकीच्या मैदानात बबेडॉनचा पायरा होता, तासालाच पलटी झाली आणि गाडीची हार झाली, आपण निघून आलो.
हम्म.
पण तोच बबेडॉन आता त्या दिवशी आंबेरीला पळाला, छानपैकी बकासूरमध्ये पळाला.
हम्म.
म्हणजे एक ते बोलतात ना, तुम्हाला स्टार पण पाहिजेत आणि तुमची हां हां पण आपण काही दोष देऊ शकत नाही ना की हा की पलत नाही म्हणून.
आणि एक बॉन्डिंग पण होणं गरजेचं असतंय. हा, कुठल्याही बैलाला
कधी आपलाही तसा होणार, कधी त्याचाही होणार. फक्त तुमचा संयम हा महत्त्वाचा पाहिजे, विश्वास पाहिजे तुमचा.
बैलगाडी विश्वास आणि संयम खूप महत्वाचा.
हां, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही संयमाने राहाल तर सर्व काही शिकाल आणि विश्वास ठेवाल तर पुढं तुम्ही साध्य कराल.
म्हणतात ना लोक, पडल्याशिवाय कुठेतरी ते शिकता येत नाही काहीतरी.
हो, बरोबर आहे ना, त्या त्याच पद्धतीत आहे सर्व.
म्हणजे नेहमी माणूस जिंकत गेला की त्याला थोडस जरा काहीतरी वेगळं वाटतं, पण त्याची हार पण होणं तितकंच गरजेचं आहे.
हो ना, हार होणं जरुरीच आहे, कारण हार झाल्याच्या नंतर माहीत पडतं की आपण कुठेशीर काय कमी पडतो आणि मग त्याच्यापासून आपण पुढच्या वेळेला ते आपल्या हातातून नाही घडावं याचा आपण ते प्रयत्न करतो.
जर हा चालतंय, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी त्याच्यासाठी शुभेच्छा. थांबतो, धन्यवाद.